अमोल दत्तात्रय राडे.
विधाते. विधाते, तुम्ही गाडीचा धंदा करताय, बरोबर? आणि स्वतःही बाग लावलेली.
स्वतः बघा.
आता कालच्याला Nashik मध्ये सगळे गाडीवाले एकत्र आले, जे दुसरीकडं हैराण करून सोडलं होतं एका कंपनी, म्हणजे आमच्या बरोबर जी कंपनी होती त्यांच्या डाट्यामुळे त्यांनी फोन करून हैराण करून शेतकऱ्यांना तिथं बोलावलं आणि त्या गाडीवाल्यांच्या लक्षात आलं की हे आपल्याला पैसे देऊन आपली लाईन तोडतायत, उद्या त्याच ठिकाणी जर आम्ही माल घेऊन गेलो तर मला कदाचित असं वाटेल की माझी लाईन जाते का, म्हणून सगळे गाडीवाले तिथं आले. ते गाडीवाले येत असताना त्यांनी एकच सांगितलं, आम्हाला कमिशन मिळलं नाही तरी चालेल, पण काय मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला रेट चांगला मिळाला पाहिजे. म्हणजेच ती शेतकऱ्याची मुलं गाडी धंदा करणारी, त्यांच्याकडे शेती करणारी, त्यांना माहिती शेतकऱ्याची व्यथा काय. तर आज तुमचा अनुभव सांगा की या ठिकाणी तुम्ही तुमचा माल पण घेऊन येताय आणि गाडी धंदा पण करताय, तर तुमचा अनुभव तुमच्या नजरेत काय की बाजारपेठेत आल्यानंतर शेतकऱ्याच्या भावना काय असतात?
बा बाजारपेठेत आल्यानंतर मालाचे क्वालिटी कळती. पहिली गोष्ट म्हणजे माल काय क्वालिटीने जातो आपला, जागेवर माल त्या पद्धतीत जातो का नाही जातो हे पण समजलं जातं.
ज्यावेळेस जाग्यावरती माल देत असताना आपण फसतोय की काय हे आपण चेक मार्केटमध्ये करतो.
हो,
पण आज तुमच्या परिसरामध्ये आता म्हणजे सगळ्याच महाराष्ट्रामध्ये जरा थोडंसं वातावरण झालं की बाजार उतरलेले आहेत, बरोबर?
हो, बाजार
उतरलेले आहेत, हे फक्त एक डोक्यात भूत आलेले आहे आपल्याला, बाजार उतरलेले आहेत, बाजार उतरलेले आहेत. पण तुम्हाला आज काय वाटलं या मार्केटमध्ये, खरंच बाजार उतरलेले आहेत?
नाही, मार्केट क्वालिटीच्या मालाला मार्केट आहे ना बाजारपेठेत.
मग क्वालिटीच्या मालाला जर मार्केट आहे तर तुमचा हलका माल जागेवर सगळ्यांना घेतो का?
नाही घेत, चांगलाच माल घेते.
मग कोणता माल घेतो? मग क्वालिटीचा माल जर जागेवर घेतो तर मग क्वालिटीच्या मालाला मार्केटमध्ये रेट आहेत, म्हणजे रेट उतरले का?
मार्केटमध्ये रेट आहे, नाही उतरलेले.
मग हे तुमच्या नजरेने तुम्ही पाहिलं पाहिजे.
जागेवर त्यांनी ती वीस ते तीस रुपयांनी रेट कमी केले.
तीस असं वाटतं की मार्केट एकदम घसरले.
नाही घसरलेले.
आणि केवळ आणि केवळ युट्यूबवर मी तुम डोळ्यांनी पाहावं, कानाने ऐकावं या गोष्टी सांगतो की कानाने ऐकलेलं किती सत्य आहे ते डोळ्यांनी पाहायला या. आणि आज तुम्ही एक गाडीवाला आहे, आज गाडीवाल्याला सहजासहजी पुढं गेलं तरी कमिशन भेटतं, इथं इथं भेटत नाही.
भेटतं, इथं नाही भेटत, नाही भेटत.
तरी तुम्हाला इथं काय अशी वाटतं?
माल चांगल्या रेटने जातो, माल चांगल्या रेटने जातो.
हा, मग चांगल्या रेटमध्ये तर सगळाच विकायचा प्रयत्न करतात, मग आमच्याकडेच का चांगला रेट वाटतो तुम्हाला?
आज पडली पण क्वालिटीच्या मालाला.
क्वालिटीच्या मालाला फरक पडतोय ना.
क्वालिटीच्या मालाला गिराईक हे बोलतच, आणि तो क्वालिटीचा माल मी असंही नाही म्हणलं माझ्याकडे जाणं, तुम्हाला जाग्यावर जर रेट योग्य पडला तर जरूर जाग्यावर द्या, हेही माझं वाक्य आहे. कालच्याला मी रात्री ज्या शेतकऱ्यांकडे गेलो, माझ्या जवळच्याच नातेवाईकांकडे गेलो, पण त्यांची एकशे सत्याऐंशी रुपये बाग मागितलेली, त्यांना दोनशेची अपेक्षा, बोललं चार सहा दिवस थांबा, ती पण शेंडी लागू लागून जाईल. म्हणजेच मला असं वाटलं का की माझ्याकडेच माल यावा?
नाही.
नाही. माझ्या शेतकऱ्याचा दुवा जरी मला भेटला मला पुष्कळ झालं. आणि तो दुवा आज आपण तुम्ही पाहता की सगळ्यात एक नंबर आहो कुणाकडे आहे?
तुमच्या K D Choudhari.
हा, K D चौधरीकडे. हे मी बोलतो का तुम्ही बोलताय?
आम्ही बोलतो.
तुम्ही बोलताय, कारण तुम्ही तेवढा विश्वास ठेवून इथपर्यंत आलेला आहे, बरोबर? तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गाडीवाल्यांनी शेतकऱ्यांना जगावण्याच्या दृष्टिकोनातून काम जर केलं तर मला वाटतं ती गाडी कधीही उभी राहणार नाही,
गाडीवाला जेवढा प्रचार करू शकतो, म्हणजे माहिती देऊ शकतो, तेवढं कोणीच देऊ शकत नाही. कारण गाडीवाला हर दरवर्षी म्हणा किंवा काही मार्केटमध्ये आलेला असतो.
बरोबर? गाडीवाल्यावरतीच विश्वास ठेवतात. शेतकरी सांगतो बाबा चांगला दलाल बघा, व्यवस्थित विकणारा. मग त्या माणसाने सुद्धा चांगला दलाल बनण्यापेक्षा बघ मला सांगू नको गाडी चांगला, मी काय सांगण्यापेक्षा माझ्या गाडीत बस, तुझ्या नजरेने बघ, आणि तू हे चार दलाल आहेत शेजारी शेजारी, त्यातला कुठं टाकायचं तू ठरव. मी म्हटलं का फक्त K D चौधरीकडेच फक्त दाखवा, माझ्या आजूबाजूला सगळे दलाल आहेत त्यांच्याकडे जाऊन चेक करा, तुम्हाला जिथं योग्य वाटेल. कारण ह्या स्पर्धेमध्ये मी जर कमी पडलो तर मी स्पर्धा हरल या भावनेतनं मला तयारी करावी लागेल, आणि ती तयारी माझी जर नसेल तर उद्याचा बिझनेस माझा कमी कमी होईल. पण मी प्रत्येक क्षणाला जर अपडेट घेत राहिलो आणि तुमच्याशी चर्चा करत राहिलो तर माझं थोडासा जरी पॉईंट खटाकला तुम्हाला तर तुम्ही माझ्यापासून हटकणार आहे.
बरोबर.
एक पॉईंटनी तुम्ही फक्त माझ्याशी चर्चा करायला इथं बसलेला आहे आणि त्या पॉईंटला मी तुमचं समाधान केलं असं वाटतं, कारण ही मोठी गोष्ट नसेल, छोटी असेल, पण ती छोटी नाही ती मोठी आहे समजून मी चर्चा करत असतो, बरोबर?
केलं ना.
तर आज विधात्यांनी एक गाडीवाला म्हणून जबाबदारी पार पाडत असताना शेतकऱ्याची भूमिका काय असते हे समजून घेताना शेतकऱ्याला इथं क्वालिटीच्या मालाला रेट मिळतो हे त्यांचं पक्क मत झालं. आणि म्हणून क्वालिटीच्या मालाला जर जाग्या कोणी कमी मागत असेल तर माल आणू नका, हेही माझं वाक्य रिपीट त्यासाठीच करतो, माल आणू नका, एकदा नजरेने पाहायला पैसे लागतील,
नाही ना.
ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी जाग राहिलं पाहिजे आणि शेजाऱ्याला जागृत केलं पाहिजे. ही भावना आज ठेवल्यामुळं आज महाराष्ट्रात तिन्ही मार्केटला आपल्याकडं फुल उच्चांकी आवक येते आहे आणि शेतकरी समाधानी होऊन जातोय. आज Nashik मध्ये तीच परिस्थिती आहे, इंदापूरमध्ये तीच परिस्थिती आणि पुण्यातही तीच परिस्थिती आहे. एक आडत नाही, हा एक तुमच्या परिवारातला एक सदस्य तुमचा हितचिंतक म्हणून तुमच्या बरोबर व्यवसायाला, तुमच्या शेती व्यवसायाला जोड देण्यासाठी प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता जे आलेले नसतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? इथपर्यंत
एकदा येऊन अनुभव घेतलाच पाहिजे.
मोकळं येऊन घेतला पाहिजे का माल आणून घेतला पाहिजे?
नाही, मला अनुभव.
तुम्ही माल आणून म्हणता, मी मोकळंच म्हणतोय.
नाही ना, मुळा मोकळा आल्यानंतर समजत नाही, माल स्वतःचा आल्यानंतर कळतं.
ते तुमच्या मनाचा मोठेपणा.
मी म्हणतो दहा पाच कॅरेट का होईना, पण माल एकदा आणून पाहिलंच पाहिजे.
बरोबर आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या नजरेतनं ज्यावेळेस बोलत्या होतात आणि मग आपला माल कमी गेला तर का गेला? आता यांचा अपेक्षा होती साठ रुपये शेजारी, यांचा गेला छप्पन रुपये ती गुटी. म्हणलं का गेला? मी बावन्न रुपयाची त्यांना गुटी तिथं दाखवली लिहून, बावन्न रुपयाची गुटी, त्याच्यात ग्लिजिंग कमी होती पण स्पॉट बिलकुल नव्हता. ह्यांची ग्लिजिंग चांगली होती पण थोडासा टिपका आला होता. हे तर मान्य झालं. म्हणजेच मालाला बघून माल विकतो का माणसाला बघून विकतो?
नाही, माल बघून.
आता यांचा जर चेहरा पाहिला तर एवढा गुळगुळीत आहे की अजून तरुणांना लाजवतील एवढं ग्लो चेहऱ्यावरती आहे. पण हा ग्लो हा सगळ्याच्या नशिबात नाहीये.
बरोबर.
त्यांनी चांगलं खाल्लं असेल, चांगला व्यायाम केला असेल, तंदुरुस्ती ठेवली असेल म्हणून ग्लो आहे. नाहीतर आज तीस चाळीस वर्षाची पोरं सुद्धा मरतुकडी दिसतात, व्यसनाधीन झालेली आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीत आपण अभ्यास केला पाहिजे. मला कुणाला बोलण्याचा अधिकार नाही. तुमच्या मालाला फक्त चांगला रेट मिळतो की नाही मिळतो हे चेक करण्याचा अधिकार तुमचा आहे आणि माझा अधिकार आहे तो मिळवून देण्याचा. बरोबर? धन्यवाद.